nirbhid_swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त बुलढाण्यात विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. जिजामाता प्रेक्षागारच्या मैदानावर स्वराज्याचे शस्त्रागार ही टॅगलाईन घेऊन शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. या शस्त्र प्रदर्शनात धनुष्यबाण, तलवार, भाले यांसह शिवकालीन नाविन्यपूर्ण शस्त्रे ठेवण्यात आली आहेत. राकेश राव यांनी यावेळी उपस्थितांना या शस्त्रांची सविस्तर माहिती दिली. अजून 2 दिवस हे शस्त्र प्रदर्शन सुरू राहणार आहे. दरवर्षी बुलढाणा सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं हे शस्त्र प्रदर्शन भरवण्यात येते. या शस्त्र प्रदर्शनाच्या माध्यमातून युवा वर्गासह शाळकरी मुलांना आपल्या दैदिप्यमान इतिहास तसेच संस्कृतीची माहिती व्हावी हा उद्देश असल्याचं राकेश राव यांनी सांगितलंय. या शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन सार्वजनिक शिवजयंती समितीचे अध्यक्ष आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस उपअधीक्षक बीबी महामुनी यांच्या हस्ते झाले. यावेळी शाळकरी मुले, नागरिक या शस्त्र प्रदर्शनीला भेट देत आहेत. तसेच बुलढाणा शहरात शस्त्र संग्रहालय निर्माण व्हावे अशी अपेक्षा शिवप्रेमींनी व्यक्त केली आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे. मी प्राध्यापक अमोल वानखेडे पाटील, एक शिवभक्त. या ठिकाणी 16 तारखेला जिजामाता प्रेक्षागारमध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं आणि धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या कल्पनेतून भव्य शस्त्र प्रदर्शनी या ठिकाणी आयोजित केली आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी 3 दिवस ही शस्त्र प्रदर्शनी सुरू राहणार आहे. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या काही लढाया केल्या, तर त्या लढाया करत असताना जे शस्त्र होते आणि या शस्त्राच्या मदतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्यासोबत असलेले जे मावळे आहेत, तर त्यांनी ह्या लढाया यशस्वी केल्या, या मोहिमा फत्ते केल्या. तर या शस्त्रांचं बुलढाणा शहरामध्ये म्हणा किंवा बुलढाण्याच्या आजूबाजूला म्हणा, एक असं परमनंट एक शस्त्र संग्रहालय म्हणजे म्युझियम या ठिकाणी व्हावं अशी एक इच्छा या ठिकाणी एक शिवभक्त म्हणून मी करतोय. आणि धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड हे या ठिकाणी हे शस्त्र संग्रहालय लवकरात लवकर करतील अशी सुद्धा मला आशा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार, मी राकेश राव, कोर हेरिटेज पुणे या संस्थेत रिसर्च डायरेक्टर या पोस्टवर काम करतो. आज आम्ही बुलढाणा या इथे एक छोटंसं शस्त्र प्रदर्शन घेऊन आलेलो आहे. या इथे छोटंसं शस्त्र प्रदर्शन म्हणताना मला अवघड होतं आहे, कारण इथे केवळ शस्त्र प्रदर्शन नाही आहे. कल्चरल हेरिटेज हा जो इंग्रजी शब्द आपण नेहमी म्हणतो, तो कल्चरल हेरिटेज संपूर्ण कल्चर, फक्त या इथे लष्करी कल्चर आहे आणि या लष्करी कल्चरमध्ये आपण विविध प्रांतातल्या गोष्टींचं प्रदर्शन आपण मांडलेलं आहे. याच्यामध्ये भौतिकशास्त्र आहे, रसायनशास्त्र आहे, वनस्पतीशास्त्र आहे, धातुशास्त्र आहे, मानसशास्त्र आहे. या सगळ्यांचा समुच्चय एकत्रितरित्या ज्या शस्त्रांच्या विकासासाठी झाला ती शस्त्र माध्यम म्हणून आपण या इथे प्रदर्शनासाठी आणलेली आहे. आणि बुलढाण्यातल्या जे विद्यमान आमदार साहेब आहेत, लोकप्रिय आमदार साहेब आहेत संजय भाऊ गायकवाड, त्यांनी आम्हाला या इथे बोलावलं आणि त्यांनी या इथे प्रदर्शन करण्याचा एक मानस व्यक्त केला. त्यांच्या विनंतीला मान देऊन कोर हेरिटेज या संस्थेने या इथे हे एक प्रदर्शन आयोजित केलं आहे. या प्रदर्शनामध्ये आपण विशेषतः मराठ्यांची हत्यारं, भारतात वापरलेली तलवारींचे विविध प्रकार, वेगवेगळ्या प्रकारचे खंजीर, वेगवेगळे प्रकारची अग्निअस्त्रे, त्यांचं साहित्य, वेगवेगळ्या प्रकारचे धनुष्यबाण, कुऱ्हाडी, भाले, चिलखत, चिलखत तोडणारी हत्यारं आणि लहान मुलांसाठी विशेषतः तोफेचं एक छोटंसं डेमॉन्स्ट्रेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. या सगळ्याचा उपयोग आपण इतिहास जागृत करण्यासाठी करतो आहोत आणि त्याचा बुलढाणेकर चांगला मोठा प्रतिसाद देत आहेत, चांगला आनंद घेत आहेत. आणि मुख्य गोष्ट म्हणजे विविध शाळा संपूर्ण संख्येने या इथे येऊन इतिहास जागृत करण्याचा प्रयत्न करत आहेत. नमस्कार.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.